महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समस्या सेवा समाधान या त्रिसूत्रीवर आधारित जनसंवाद उपक्रम सुरू करण्यात आला आहे. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैद्य आणि विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांचं निराकरण केलं जात आहे. या उपक्रमाअंतर्गत मंगळवारी आनंदाश्रम इथे नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि गुरुवारी ठाणे महापालिकेत महानगरपालिकेच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी विशेष बैठकांचं आयोजन केलं जातं. सत्तावीस मार्चला झालेल्या जनसंवाद बैठकीत महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध महत्त्वाचे मुद्दे मांडले. थकीत वेतन, पाणीबिलाच्या तक्रारी, वारसा हक्काच्या नोकऱ्या, पदोन्नती, घंटागाडी कामगारांचं वेतन यासारख्या विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. तर यावेळेला कर्मचाऱ्यांनी विशेष आभार मानलेत. महानगरपालिकेतील चौतीस कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपीची ऑर्डर अनेक वर्षांपासून मिळालेली नव्हती. ही समस्या जनसंवादमध्ये मांडण्यात आली. तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ही समस्या सोडवण्यात आली. चौतीस कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी ऑर्डर देण्यात आली आहे. तसंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी बाकी होती, ही समस्या मांडण्यात आली होती. त्यावर तातडीनं तोडगा काढण्यात आला आणि एकशे ऐंशी कोटींची देणी देण्यात आली. आज सर्व कर्मचाऱ्यांनी अशोक वैद्य आणि मनोज शिंदे यांचे विशेष आभार मानले. यावेळी अनिता बिर्जे तसंच अन्य पदाधिकारीही उपस्थित होते.
आमचे उपमुख्यमंत्री पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतली आणि त्यांचा वसा पुढे चालू ठेवला. हे होत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनण्याचा त्यांना लाभ मिळाला. मुख्यमंत्री जरी असले तरी ते कॉमन मॅन सारखे या ठिकाणी वागत होते. आज ते डेप्युटी सीएम आणि डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून ते या ठिकाणी वागत आहेत. आणि मग युती सरकारचा सर्वसामान्य गरीब माणसाला फायदा कसा व्हायला पाहिजे, गरीब माणसाच्या अडीअडचणींना कसं युती सरकार उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या प्रश्नांना कसं सामोरं जाता आलं पाहिजे, त्यांचं समस्या समस्याचं निवारण कसं करता आलं पाहिजे, या सर्व गोष्टीसाठी त्यांनी आम्हाला आम्हाला सूचना केला की तुम्ही ठाण्यामध्ये दिघे साहेबांची जी प्रथा चालू केली होती ती मी पुढे चालवली, ती ती तुम्ही पुढे चालू ठेवा, कारण आज ते महाराष्ट्राचे एक जबाबदार नेते, शिवसेनेचे जबाबदार नेते म्हणून काम काम करतात आहेत. आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये नागरिकांचे प्रश्न सुटावेत अशा सूचना दिल्यानंतर ठाण्यामध्ये देखील आम्हाला सूचना दिल्यानंतर आज आम्ही मंगळवारी आनंदाश्रम आणि गुरुवारी महानगरपालिकेच्या संबंधित प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलो आहोत. अशोक वैती साहेब, आम्ही ही सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे आणि तुमच्या माध्यमातून
अनेक प्रश्न तातडीने सोडवले जात आहेत. आज आभार व्यक्त करण्यात आले, काय सांगाल?
आपण जे आता विचारणा केली खऱ्या अर्थाने बरोबर आहे. या ठिकाणी नागरिक बरेचसे प्रश्न घेऊन येत आहेत. काही ठाणे महापालिकेचे कर्मचारी असतील की ठाण्या ठाणे महापालिकेच्या हद्दीत लोक राहणारे असतील, काही पाण्याचे प्रश्न असतात किंवा टॅक्सच्या संदर्भात असतील किंवा इतरही बिल्डरची फसव बिल्डर फसवणूक करत असतील, काही जागा अजूनही विस्थापितांची पुनर्वसन झाले नाही, असे अनेक प्रश्न या ठिकाणी येत असतात. आपण पाहिलं असेल की आज जो प्रश्न सुटलेला आहे, दोन प्रश्न गेल्या दोन चार पाच दिवसापूर्वी मागच्या गुरुवारी प्रश्न मांडला आणि ह्या गुरुवारपर्यंत सुटला. जे चौतीस कर्मचारी होते, अनेक दिवसापासून त्यांचे कायमस्वरूपीची ऑर्डर मिळाली नव्हती. या संदर्भात आम्ही शिंदे साहेब आपले आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना सांगितलं आणि तशा प्रकारचं त्यांनी आयुक्तांना फोन केले, त्यांचा पाठपुरावा देखील आम्ही केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर दोन दिवसापूर्वी मिळाली. खऱ्या अर्थाने सेवा जी आपण करतोय त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळाला, तो समाधान आहे आमचा. समस्या, सेवा आणि समाधान ह्या आपण ह्याच्याखाली काम करतोय. आणि त्यानंतर काही देणी काही देणी होती महापालिकेची, जे